नमस्कार मित्रांनो, तर मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळणार आहे की लीला आता खूप खुश असते. यश आणि रेवचं लग्न ठरलेलं असतं. स्वतः एजंटनीच तिच्या आईबाबांना हा शब्द दिलेला असतो, त्यामुळे ती खूप आनंदी असते. आजींसाठी ती आता कॉफी करून घेऊन जाते. आजी म्हणते, वा लीलाबाई खूप छान दिसताय आज आणि खुशही दिसताय, काय कारण आहे? त्यावर लीला म्हणते, आजी एजंटने माझ्या आईबाबांना शब्द दिलाय की यश आणि रेवतीचं लग्न लवकरच होणार, त्यामुळे मला खूप आनंद झालाय. आजी म्हणतात, वा आपल्या बहिणीचं लग्न ठरलंय म्हटल्यावरती जहागीरदारांच्या घरात लीलाचा आनंद काही मावत नाहीये. बरं जा, मी कपाटामध्ये ना एक भेटवस्तू काढून ठेवली, आपल्याला रेवतीकडे घेऊन जायची. तुला आठवतंय का तुझं लग्न ठरलं होतं तेव्हा सुद्धा मी तुझ्यासाठी एक शुभ शकून म्हणून वस्तू दिली होती, तुला तुझा कंगन दिले होते आणि तसेच कंगन मी आता रेवतीला सुद्धा देणार आहे. त्यामुळे जा माझ्या कपाटात ते कंगन ठेवले ते घेऊन ये आणि तुझ्याकडे ठेव, आपण जाताना तिच्यासाठी घेऊन जाऊया. लीला आता आजींच्या कप रूममध्ये आलेली असते आणि कपाटातून ती कंगनची एक डब्बी काढते आणि स्वतःच्या रूममध्ये घेऊन जाते आणि म्हणते, एजंटनी किती विश्वासाने आई बाबांना सांगितलं की यश आणि रेवतीची लग्नाची जबाबदारी मी उत्तमरित्या पार पाडू शकेन. मी खरंच आता यश आणि रेवतीचं लग्न अगदी छान पद्धतीने पार पाडणार आहे. माझी रेवती किती मोठी झाली ना, आणि तिच्यासाठी आजींनी इतके सुंदर कंगन दिलेले आहे. पण मी कुठे ठेवू, म्हणजे दुसऱ्या पर्समध्ये ठेवले तर जाताना मी लक्षात राहणार नाही माझ्या आणि विसरून जाईल, त्यामुळे नको नको मी कपाटात ठेवते. ती कपाटात कंगन ठेवायला जाते, पण तिला असं वाटतं मी परत इथे ठेवलेले कंगन पण विसरून जाईल. आणि मग आता फायनली लीला असं ठरवते की हे कंगण मी हातामध्येच घालून ठेवते, म्हणजे हातात राहिले तर मी विसरणार नाही. पण नंतर तिला असं वाटतं की रेवतीला आवडेल ना मी हातामध्ये कंगन घालून ठेवले ते. नंतर ती विचार करते की काय रे रेव माझी बहीणच आहे, ती कशाला नाही म्हणेल, आणि ती हातामध्ये ते कंगन घालते. आता हे कंगन दुसरे असतात, आजींनी लीलाला दुसरेच कंगन आणायला सांगितलेले असतात. आजी त्यांच्या रूममध्ये जातात आणि बघतात तर त्यांनी जे कंगन लीलासाठी रेवतीसाठी काढून ठेवलेले असतात त्याच्याऐवजी लीला दुसरेच कंगन घेऊन जाते आणि ते कंगन असतात अंतराचे. अंतरासाठी एजंटने गिफ्ट म्हणून ते कंगन आणलेले असतात आणि चुकीने लीला तेच घेऊन गेलेली असते. जाता जाता रस्त्यामध्ये तिला सरस्वती आणि लक्ष्मी भेटलेले असतात आणि त्या लीलाच्या हातामध्ये ते कंगन बघतात आणि लीलाला सरस्वती सांगायला जाणार तेवढ्यात लक्ष्मी तिला अडवते आणि म्हणते, सरस्वती शांत बस ना जरा. लीला म्हणते काय झालं? त्यावर लक्ष्मी म्हणते काही नाही झालं, म्हणजे जहागीरदारांचे कंगन आहे असं म्हणायचं होतं तिला. आणि सरस्वतीच तोंड ती गप्प करते. लीला आता तिथून निघून जाते आणि आपल्या रूममध्ये गेलेली असते. तेवढ्यात तिथे एजे आलेले असतात. एजे आणि लीला एकमेकांना धडकतात. एजे नेहमीप्रमाणे लीलाला सावरतो आणि ते क्षणभर एकमेकांकडे बघत असतात. आता लीला थोडी सावरते आणि पुढे जायला लागते. तोच एजेंची कंग कंगणावरती नजर पडते, जे कंगण लीलाने घातलेले असतात आणि ते अंतराचे असतात. लीला ते पाहून एजे ते पाहून खूप संतापतो. लीलाच्या हातातून ते कंगन काढून घेतो आणि त्याच्याकडेच बघत राहतो. लीला म्हणते काय झालं एजे? एजे क्षणभर अंतराच्या आठवणींमध्येच हरवून जातो. जेव्हा त्याने अंतराला ते कंगन गिफ्ट दिलेले असतात ते सगळं काही त्याला आठवत असतं. म्हणजे होतं असं की एक डील एजेंनी क्रॅक केलेली असते आणि अंतराने त्याला विश्वास दिलेला असतो की ही डील तुलाच मिळणार आहे. आता एजेंनी गिफ्ट म्हणून अंतरासाठी ते कंगण आणलेले असतात आणि तो म्हणत असतो की अंतरा, तू अंतर्यामी आहेस का गं? तुला माझ्या मनातलं आणि काय होणार आहे ते सगळं कळतं. तू तुझा शब्द पाळलाय की नाही? मला ती मोठी डील डील मिळाली, त्यामुळे आता मी सुद्धा माझा शब्द पाळणार आहे. आधी डोळे बंद कर, मी तुझ्यासाठी काहीतरी आणलंय. अंतरा म्हणते ठीक आहे. ती डोळे बंद करते आणि एजे तिच्यासाठी जे कंगण आणलेलं असतं तो बॉक्स ओपन करून तिच्या समोर ठेवतो. अंतरा आता डोळे उघडते आणि तिला खूप आनंद झालेला असतो. एजे स्वतःच्या हाताने तिला ते कंगण घालतो आणि खूप सुंदर अंतरा दिसत असते. पण त्याच क्षणी एजेंना आता अंतरामध्ये लीला दिसायला लागते आणि एजेंना कळत नाही की अंतरामध्ये मला लीला कशी काय दिसते ते. लीला एजेंना भानावर आणते, त्यांना शुद्धीवर आणण्यासाठी त्यांना हलवत असते. तेवढ्यात आता एजे शुद्धीवर येतो आणि तो म्हणतो मला लीला कशी काय दिसते? लीला म्हणते एजे तुम्हाला काय झालंय? एजे म्हणतो हे बघ लीला, मला इथे एकटं राहू दे, तू आत्ताच्या आता रूमच्या बाहेर जा. लीला म्हणते एजे पण काय झालंय ते सांगा तरी. एजे म्हणतो प्लीज लीला, आता वाद घालू नको, मला थोडा वेळ हवाय, तू आत्ता बाहेर जा. आणि तो लीलाला रूमच्या बाहेर काढून देतो आणि बेडवर बसून विचार करत असतो की असं का होतंय, मला अंतरामध्ये लीला का दिसते? आणि तो स्वतःशीच विचार करत असतो. इकडे लीला बाहेर आलेली असते, तिला कळत नसतं एजे असं का वागताय. ती आजींकडे जाते आणि म्हणते आजी मला ना एजेंचं कळतच नाही, मला असं वाटायला लागतं की एजे मला आता ओळखायला लागले, मी सुद्धा त्यांना ओळखायला लागली, आमचं सगळं काही चांगलं होणार आहे. पण असं काहीतरी होतं ना की परत एजेंचा मूड चेंज होतो, मला कळत नाहीये एजे माझ्यासोबत कधी चांगलं वागणार आहे ते. आता आजी म्हणतात लीला तुला जे कंगण मी सांगितले होते ना त्याच्याऐवजी तू दुसरेच कंगण घेऊन गेलीस म्हणून हा गोंधळ झाला. ते कंगण अंतराचे होते. आता तुझ्या हातात ते कंगण पाहिल्यानंतर अभिराम रागवणारच आहे ना. लीलाला आता कळतं की एजे का चिडलेले होते ते. आता आजी म्हणतात की लीला जा, त्याची समजूत घाल, त्याच्याशी बोल, तू एकटीच आहे जी या विषयावरती त्याच्यासोबत बोलू शकते. लीला म्हणते नाही आजी मला खूप भीती वाटते. आजी म्हणतात असं काय करते लीला, तुला भीती वाटून कसं चालेल, तू त्याचा मूड चेंज कर, त्याच्याशी बोल आणि त्याला कॉफी आवडते ना तुझ्या हातची, जा ती घेऊन जा, म्हणजे त्याचा मूड आपोआप चेंज होईल. आता लीला कॉफी बनवण्यासाठी आलेली असते. इकडे दुर्गा लक्ष्मी सरस्वती एकमेकींमध्ये बोलत असतात. लक्ष्मी सर्व सरस्वती दुर्गाला सांगत असतात की लीला चुकून अंतराचे कंगण घेऊन गेली आणि तिने हातात सुद्धा घातले होते. आता एजे तिच्यावरती चिडणार. दुर्गा म्हणते बरोबर, एजेंना ते अजिबात आवडणार नाही. आता बजर वाजणार आणि लीलाला शिक्षा मिळणार. चुकून का असेना पण तिच्याकडनं चूक झालेली आहे आणि त्यामुळे एजे आता लीलाला शिक्षा करतील. आणि समजा त्यांनी शिक्षा नाही केली तर एजे आणि लीला यांच्यामधलं अंतर कमी झालंय, दरी कमी झालंय असं समजायला हरकत नाही. पण आपण ती दरी जिवंत ठेवायची आहे. असं काहीतरी करायचं आहे की परत दोघांमध्ये अंतर येईल. इकडे आजी लीलाला म्हणत असतात की लीला लवकरात लवकर एजेंचा मूड जाऊन चेंज कर, आपल्याला रेवतीकडे लवकर जायचंय आणि तिला हे कंगन द्यायचंय. यश आणि रेवतीचं लग्न लवकरात लवकर होणार यासाठी हे शुभ शकून तिला द्यायलाच हवं. आणि हे सगळं बोलणं दुर्गा ऐकते. दुर्गा म्हणते वा छान चाललंय यांचं, म्हणजे माझ्या विरोधात जाऊन माझ्या भावाचं लग्न ठरवताय, परस्पर निर्णय घेताय. पण यांना एक गोष्ट का कळत नाहीये की तो माझा भाऊ आहे, त्याच्या लग्नाचा निर्णय मीच घेऊ शकते आणि अंतिम निर्णय हा माझाच असेल. मग ते एजे असू दे नाहीतर कोणीही असू दे, त्यांच्या विरोधात जायला मी घाबरणार नाही.
इकडे एजे विचार करत असतो की असं का होतंय मला, मी अंतराविषयी विचार करतोय आणि अंतरामध्ये मला लीला का दिसते, असं नाही होऊ शकत. माझ्या सग मी सगळ्या आठवणी लीलाच्या अंतराच्या आत्तापर्यंतच्या जपून ठेवलेल्या आहे. तो कपाटामध्ये जातो आणि अंतराच्या सगळ्या साड्या वगैरे दागिने सगळं बघत असतो आणि म्हणत असतो, अंतरा तुझ्या सगळ्या आठवणी मी जपून ठेवल्या होत्या आणि जेव्हा जेव्हा मी हे पाहतो ना मला तूच आठवते, पण आज वेगळंच घडलंय, मला तुझ्याऐवजी लीला का दिसते तुझ्या रूपात, मला हे कळतच नाहीये. आणि तो खूप फ्रस्ट्रेट झालेला असतो. तेवढ्यात त्याचं मन त्याला म्हणत असतं की अभिराम, काहीही झालं, तू एक बिझनेस टायकून जरी असलास तरी सुद्धा तू एक सामान्य माणूस आहे आणि तुझ्यासुद्धा भावना आहे आणि म्हणून तुला अंतरामध्ये लीला दिसत असेल. एजे आता स्वतःशीच बोलतो, म्हणजे आता खरंच मला लीलाबद्दल, तेवढ्यात त्याची बुद्धी त्याला म्हणते की काहीच वाटत नाही आणि तू तिचा विचार करू नको. लीला आता कॉफी बनवण्यासाठी किचनमध्ये आलेली असते आणि तिच्या मागोमाग दुर्गा पण तिथे येते. दुर्गा तिला म्हणत असते, काय केलं तुम्ही असं की एजे तुमच्या माहेरी येऊन यश आणि रेवतीच्या लग्नाची बोलणी करायला गेली. त्यावर आता लीला म्हणते, प्रेम केले मी, माझ्या नवऱ्यावरती निरपेक्ष प्रेम केले, या घरावरती, कुटुंबावरती आणि घरातल्या प्रत्येक सदस्यावरती. दुर्गा म्हणते, तुम्हाला हे जे काही प्रेम वाटतंय ना ते प्रेम नाहीये, तुम्ही त्यांच्या बायको आहात आणि म्हणून तुम्हाला दिलेला निव्वळ आदर आहे हा, आणि याला प्रेम म्हणून म्हणून तुम्ही आम्हाला नेहमी सुनावत असतात. पण एक गोष्ट सांगू, एजे फक्त आणि फक्त त्यांच्या कामावरती प्रेम करतात, त्यांच्या बिझनेसमध्ये कामामध्ये स्वतःला ते झोकून देतात, ते खूप प्रॅक्टिकल आहे, तुमच्या अशा प्रेमाला भुलणारे नाहीयेत. लीला म्हणते, असो, आदर तर आदर, तो आदर सुद्धा मी कमवलेला आहे. एक वेळ अशी होती जेव्हा या घरात आल्यानंतर माझा कोणीच आदर करत नव्हतं, तुम्ही सुद्धा मला ॲक्सेप्ट केलं नाही कोणी, पण आज एजेंनी मला स्वीकारलेलं आहे. या घरात माझं मानाचं एक स्थान आहे प्रत्येकाच्या मनात तेही, आणि मला खात्री आहे एक ना एक दिवस एजे त्यांची पार्टनर म्हणून, त्यांची बायको म्हणून मला नक्की स्वीकारतील आणि त्यांच्या मनामध्ये माझ्याविषयी एक वेगळाच आदर, विश्वास आणि प्रेमही असेल याची मला पूर्ण खात्री आहे. आणि दुर्गाला ती हे सगळं काही ठणकावून सांगत असते, तिच्या डोळ्यांमध्ये तो विश्वास दिसत असतो आणि दुर्गा हे ऐकून थक्क झालेली असते. तिला कळत नसतं की ह्या लीलाला कसं हरवायचं ते. आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.